नाव सांग.
यमुना अशोक सुसर, रायनार मलकापूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
म्हणा.
न नवरीच्या त्याला नवरीच्या त्याला सोनं घालून घालून नटली, सोनं घालून मांडवाच्या नदारी, मांडवाच्या नदारी, कोण्या चोराना चोराना लुटिली, कोण्या चोराना.
जरा म्हणा जरा.
नाही दिला आवाज मोठा.
म्हणा.
नवरीच्या त्याला नवरीच्या त्याला रा नटयाची व याची व आऊस पार नटयाची व लाली लावती वाटाला, लाली लावती वाटाला, कुंकू बांगाव बांगाव मधी भरण कुंकू बांगाव, घासून घ्याना बाई, घासून घ्याना बाई, दात झाले व झाले व हिरवेगार, दात झाले व.
आरती चालू झाली बघ.
नवरीची नात्या नवरीची आत्या मांडवाच्या नदारी नवरीची व काय आगाना पगाना, काय आगाना पगाना, नवरीची आत्या नेली पुण्याच्या पुण्याच्या वागाना, नेली पुण्याच्या, अजून शोध शोध बिला गान. हे हुकलं आहे ना?
गळा चचरला तो.
त्याला नवरीच्या त्याला नवरीच्या त्या दुसरं.